विमानतळाला?
या भारत देशामध्ये 2014 पर्यंत फक्त 74 विमानतळ होती. आज गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशभरामध्ये 149 विमानतळ कार्यरत झालेले आहेत, ज्याच्यामध्ये कोल्हापूर सुद्धा विमानतळ आहे. कोल्हापूरचं विमानतळ 60 वर्षापूर्वी राजाराम महाराजांनी सुरू केलेलं होतं, परंतु बंद अवस्थेमध्ये होतं. त्याच्या सगळ्या कायदेशीर प्रक्रिया, टेक्निकल बाबी पूर्ण करून ते सुरू करण्यासाठी 5 वर्ष मला लागले, परंतु त्यामध्ये मला यश आलं. प्रधानमंत्री मोदींच्या हस्ते 274 करोड रुपये खर्चून आज अद्ययावत भव्य दिव्य असं सोलापूरचं विमानतळ आम्ही पूर्ण केलेलं आहे. सोलापूरच्या विमानतळाच्या बाबतीत आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की मी यापूर्वी सुद्धा राज्यसभेमध्ये, लोकसभेमध्ये त्याचा आवाज उठवलेला आहे. काही टेक्निकल अडचणी सोलापूर विमानतळ सुरू करण्यामध्ये आहेत. खरं म्हणजे जी चिमणी पाडली गेली त्याच्या तो न्यायालयीन प्रक्रियेचा बाब होता. आज हा विमानतळ, जुनं विमानतळ सुरू करायचं का नवीन, जुन्याची जागा कमी आहे का मोठ्याची जास्त आहे, जुन्यामध्ये परमिशन्स आणि त्याच्या कायदेशीर प्रक्रिया या सगळ्या पूर्ण करण्यासाठी एअरपोर्ट अथॉरिटीनं पुढाकार घेऊन त्याचे प्रपोजल बनवावे लागतात, त्याचे डिझाईन्स बनवावे लागतात, तिथं असणारा रनवे सुसज्ज केला पाहिजे. कमीत कमी त्याला 200-250 करोड रुपयेचा निधी लागेल. नुसतं विमानतळ चालू करतो म्हणून सुरू होऊ शकत नसतं. या सगळ्या कायदेशीर बाबी पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मी 1 वर्षानंतर म्हणलं नाही, 1 वर्षाच्या आत तिथून विमानसेवा सुरू होईल. जे आमचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांनी इथं लोकांना अभिवचन दिलेलं आहे. ही निवडणूक झाल्या झाल्या आम्ही दोघंही हवाई उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य शिंदेजी यांच्याकडे पाठपुरावा करून हे विमानतळ लवकर सुरू होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
चिमणी पाडायच्या आधी राज्यामध्ये राजकीय दृष्ट्या कुठेच हा कारवाई केली असल्याचे देखील बोललं जात आहे.
नाही, असं मला म्हणता येणार नाही. ही न्यायालयीन बाब होती किंवा कायदेशीर प्रक्रिया होती, त्याच्यात कोण केस केलं होतं, कशी केस झाली होती याची मला कल्पना नाही आहे. चिमणी पाडणं हा तसा दुर्दैवी निर्णय आहे. एखाद्या साखर उद्योगाचा चिमणी पाडणं किंवा तो उद्योग थांबणं हे योग्य नाही आहे, परंतु तो कायदेशीर असल्यामुळे त्यामध्ये कुणीही आम्ही त्यामध्ये काही भूमिका घेऊ नये असं माझं मत आहे.
मुलीच्या प्रचाराकरता केंद्रीय स्तरामध्ये उतरावं लागतंय, मग ही टफ फाईट मानता का आपण मुलीच्या प्रचारासाठी देशाचे?
गेल्या दोन वेळा
नाही, मला वाटतंय ही सोलापूरची निवडणूक एकतर्फी होईल. माजी मंत्री असतील किंवा कुणीही त्यामध्ये, कारण काँग्रेसवर लोकांचा विश्वास राहिलेला नाही आहे. 70 वर्ष त्यांना सत्ता देऊन सुद्धा त्यांनी देशाचं जे हाल केलं किंवा लोकांची जी अवस्था होती ती लोकांनी स्वतः अनुभवलेली आहे. आणि या 10 वर्षामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी जो विकास केलेला आहे हेही लोक अनुभवत आहेत. आज लोकांची आर्थिक स्तर, स्वतःची पत वाढत चाललेली असल्यामुळं लोक मोदीजींना समर्थन करतायत. तुम्ही पाहिलं असेल की आज देशभरामध्ये प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळतो आणि सोलापूरनं तर यापूर्वी 2 वेळा भाजपला साथ दिलेले, भाजपचे खासदार निवडून दिलेले आहेत. आणि मला विश्वास आहे, खात्री आहे की गत वेळेपेक्षा सुद्धा यावर्षी एक 50,000 ते 1 लाख मताधिक्य जास्त घेऊन राम सातपुते हे खासदार होते.
आता आपण म्हणलं की दोन वेळा तुम्ही निवडून दिलेले गेले आहेत, ते देखील अनोळखी होते. आता आमदार म्हणून यांचे आता उमेदवार म्हणून घोषित केले, याचा कुठेतरी भाजप पक्षाला फायदा होईल?
निश्चित हे एक कर्तव्यदक्ष, कर्तव्यनिष्ठ खासदार आहेत, होतकरू खासदार आहेत, युवा आहेत, तरुण आहेत, त्यांची वोकेबिलिटी चांगली आहे, म्हणजे स्पीच चांगला आहे, त्यांची भूमिका प्रामाणिक आहे, फडणवीस साहेबांच्या ते जवळचे कार्यकर्ते आहेत आणि अशा एका गरीब कुटुंबातून ते आलेले आहेत, जे म्हणजे आपण विचार करू शकत नाही एवढ्या गरीब कुटुंबातून ते आलेले आहेत. त्यामुळे निश्चित त्यांना लोकांचं समर्थन मोठ्या प्रमाणात मिळेल याचा मला विश्वास आहे.
बॅकलॉग राहिला सोलापूर जिल्ह्यात.
नाही, बॅकलॉग राहिला म्हणता येणार नाही. मी तर म्हणेन की सोलापूरला थोडंसं जास्तच मिळालंय आणि आणखीन मिळालं पाहिजे. मी भविष्यामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, या विधानसभेच्या निवडणुका होण्या अगोदर केंद्र सरकारच्या वतीनं प्रत्येक राज्याला आता 50-50 हजार करोड रुपये देण्याची घोषणा बजेटमध्ये झालेली आहे. तुम्ही ऐकले असेल, मी स्वतः त्या बजेटला हजर होतो. 50,000 करोड रुपये बिनव्याजी 50 वर्षाच्या मुदतीनं केंद्र सरकार आता देणार आहे, आमच्या सर्व राज्यांना देणार आहे. या सगळ्याचा आणखीन मोठ्या प्रमाणात फायदा सर्व जिल्ह्यांना आपल्याला मिळणार आहे आणि जिथं भाजपचे खासदार असतील तिथं थोडा अधिकचा फायदा मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
मोहोळमध्ये महाडिक म्हटलं की पहिल्यांदा आपला साखर कारखाना पुढे येतोय, तो साखर कारखाना आता मल्टीस्टेटच्या होण्यावर मार्गावर आता वेगवेगळी चर्चा होताना दिसून येत आहे, याबद्दल काय सांगाल?
सोलापूर राजकारणामध्ये
ही फेक न्यूज आहे.
मोहोळ तालुक्याच्या राजकारणामध्ये लोकनेते परिवारानंतर आता भीमा परिवाराने सातपुते साहेबांना पाठिंबा दिलेला आहे.
साहेब, कामठी ते पंढरपूर चारपदरी रोडावर कधी होईल?
या तालुक्यात आता सातपुतेंच्या विरोधामध्ये प्रबळ गट असा कुठला राहिलेला नाही. असे असताना मोहोळ तालुक्याच्या ग्रामीण भागातील जे विकासाचा बॅकलॉग राहिलेला आहे याची सातत्याने टीका होत होती, ती भरून काढण्याचं काम आपण दोघे करणार आहे.
निश्चित तुम्ही सांगताय वस्तुस्थिती आहे. मोहोळ तालुक्यामध्ये मी सुद्धा माझ्या मनोगतामध्ये सांगितले की काँग्रेसचे बूथ सुद्धा लागणार नाहीत, कारण राष्ट्रवादीचे आमदार या ठिकाणी आहेत, विद्यमान आमदार असो, आम्ही असो, शिवसेना असो, आम्ही सगळे ताकदवाले लोक एका बाजूला आहे. 5-10% मतं चुकून काय काँग्रेसला गेली तर गेली, 90-95% मतदान हे राम सातपुते यांना मिळालेलं आहे, मिळणार आहे. आणि भविष्यामध्ये जर लोकांची अशी काही भूमिका असेल की जो बॅकलॉग आहे किंवा अन्य काही कामं प्रलंबित असतील तर ती कामं पूर्ण करण्यासाठी राम सातपुते साहेब आहेत आणि मी त्यांच्यासोबत भविष्यामध्ये काम करेन.
सोलापूर, माढा आणि बारामतीमध्ये जयसिंह मोहिते पाटलांनी सांगितलेलं की विजय निश्चित आहे.
पंढरपूरला विमानतळ.
कोणी?
जयसिंह मोहिते पाटील, बाळदादा, सोलापूर, माढा आणि
बाळदादांनी सांगितलंय सोलापूर, माढा आणि बारामती या तीन ठिकाणी आम्ही चमत्कार करू आणि तिन्ही विजय आम्ही खेचून आणू.
विजय निश्चित आहे.
कशाच्या आधारावर सांगितलं? काय चमत्कार, कशामुळे चमत्कार होणार?
त्यांचा पक्षप्रवेश आहे ना आता.
त्यांना असं वाटतं मोहिते पाटलांचं वलय संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह बारामतीत आहे असं त्यांचा अंदाज आहे.
नाही, आता ते प्रत्येकाची आपापली भूमिका असेल.
तुम्हाला काय वाटतं?
या ज्या देशामध्ये एकच जादू चालणार आहे ते म्हणजे मोदींची जादू. या देशामध्ये एकाचीच गॅरंटी आणि एकावरच विश्वास आहे, तो म्हणजे मोदींची गॅरंटी आणि मोदींच्यावर विश्वास या देशामध्ये आहे. त्यामुळं कोण काय म्हणतंय याच्याकडे.